NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. काशिनाथ मार्केटमधील मोबाईल दुकानात धाडसी चोरी, 2.5 लाखांचा मुद्देमाल लंपास. शहादा शहरात भगवान एकलव्य जयंती उत्साहात साजरी. त-हाडीतील शेतकऱ्यांचे यश, ४,३०० केळी झाडांपासून आखाती देशांपर्यंत निर्यात. नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सकांवर चौकशी, आंदोलन तात्पुरते स्थगित. जयपालसिंह रावल उर्फ मुन्नादादा यांच्या वाढदिवसानिमित्त साडी वाटप, राजू सोनवणे यांचा उपक्रम. सर सय्यद शिक्षण संस्थेत मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. थकीत बिल आणि निधी उपलब्धतेसाठी ठेकेदारांचे सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी dondaicha तहसीलदारांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरातील मध्यवर्ती काशीनाथ मार्केटमध्ये असलेल्या मोबाईल पॉइंट या दुकानात मध्यरात्री धाडसी चोरी झाली. चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून 20 मोबाईल चोरी करत अंदाजे 2.5 लाखांच्या मुद्देमालावर डल्ला मारला. सकाळी चोरी उघडीस येताच दुकानदाराने पोलिसांना कळवले. त्यानंतर पोलीस निरीक्षक निलेश देसले आणि पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तपासासाठी नंदुरबार येथील फॉरेन्सिक टीम व श्वान पथक पाचारण करण्यात आले. CCTV फुटेजच्या आधारे पोलीस तपास सुरू असून लवकरच चोरट्यांना अटक करण्यात येईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक देसले यांनी दिली. शहराच्या मध्यवर्ती भागात झालेल्या या चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण असून सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्याची मागणी केली जात आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. शहादा शहरात भगवान एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने आयोजित मिरवणुकीत आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मिरवणुकीदरम्यान डीजेच्या तालावर आदिवासी चाले गाण्यांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले होते. पारंपरिक वेशभूषा आणि ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या मिरवणुकीने वातावरणाला उत्साहपूर्ण रंगत आणली. शहरातील विविध भागातून आदिवासी बांधव सहभागी झाले होते. भगवान एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त झालेल्या या उत्सवात आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडले. या निमित्ताने समाज बांधवांमध्ये एकजुटीचा संदेशही देण्यात आला. Bureau report, NDT news.
त-हाडी येथील कृषीभूषण सुदाम करंके आणि डॉक्टर कैलास करंके यांनी 4300 केळीच्या झाडांची यशस्वी लागवड करून निर्यातीचा मार्ग खुला केला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने केलेल्या या शेतीमुळे इराण, ओमान, नेपाळ, काठमांडूसारख्या आखाती देशांमध्ये त्यांच्या केळीला मोठी मागणी निर्माण झाली आहे. करंके बंधूंनी माती व हवामानाचे सखोल विश्लेषण करून जलसंधारण तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला. यामुळे उत्पादन वाढले आणि निर्यात यशस्वी झाली. त्यांच्या प्रगत शेती पद्धतीचे कौतुक होत असून त्यांचे नाव शेती क्षेत्रात चर्चेचा विषय ठरले आहे. त्यांच्या केळी बागेची पाहणी करण्यासाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप पवार, कृषी अधिकारी राजेश चौधरी आणि विस्तार अधिकारी योगेश गिरासे यांनी भेट दिली. या उपक्रमामुळे स्थानिक शेतकऱ्यांना नवीन दिशा मिळत आहे. Bureau report, NDT news. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपांप्रकरणी चौकशी सुरू झाली आहे. विविध सामाजिक संघटना आणि आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या संदर्भात आंदोलन छेडले होते. रजा, वेतनवाढ, भत्ते, बदलीसाठी आर्थिक देवाणघेवाण तसेच निकृष्ट दर्जाचे साहित्य खरेदी संबंधी गंभीर आरोप करण्यात आले होते. त्यामुळे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघटनांसह आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून आंदोलन केले. या दबावामुळे आरोग्य खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी राज्यस्तरीय चौकशी समितीमार्फत चौकशी सुरू केली. 24 व 25 फेब्रुवारी रोजी 300 ते 400 कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवण्यात आले. समितीने अहवाल लवकरच आरोग्य मंत्र्यांकडे सादर केला जाईल अशी ग्वाही दिली. 8 दिवसात कारवाई न झाल्यास पुन्हा आंदोलन छेडले जाईल असा इशारा संघटनांनी दिला आहे.
तमाम सामाजिक संघटनांच्या माध्यमातून डॉक्टर वर्षा लहाडे, नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यावर विविध प्रकारच्या संघटना आणि कर्मचारी अधिकाऱ्यांनी आर्थिक देवाणघेवाण असेल किंवा त्यांच्यावर अरेरावीपणा असेल, मीपणा असेल, अशा पद्धतीचे सामाजिक संघटनांकडे त्यांच्याकडनं आम्हाला पुरावे प्राप्त झाल्यानंतर आम्ही जानेवारी 24 तारखेपासून बेमुदत धरणा प्रदर्शनला आम्ही सामाजिक संघटनाच्या माध्यमातून बेमुदत धरणा प्रदर्शन सुरू केलं होतं. तर या आंदोलनाला जवळजवळ 33वा दिवस आज सुरू आहे आणि आमच्या या आंदोलनामुळेच आणि विविध कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संघटनांनी साखळी पद्धतीने जे आंदोलन सुरू केलं आणि त्यांच्या दबाव तंत्रामुळे आज नाशिक येथील उपसंचालक यांच्या टीमने, यांच्या पथकाने, यांच्या समितीने आज 2 दिवस कर्मचारी अधिकारी आणि सामाजिक संघटनाच्या त्यांच्याकडनं ज्या ज्या त्यांचे जबाब असतील, त्यांच्याकडे जे पुरावे असतील ते सादर केल्यानंतर आज संचालक माननीय डॉक्टर कपिल आहेर सर यांनी आमच्या आंदोलनाच्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. त्याच पद्धतीने 2 दिवस देखील त्यांनी आम्हाला संधी दिली आणि आमच्या शब्दाला किंवा आमच्या आंदोलनाच्या दबावाला मान ठेवून म्हणा तर साहेब आज इथे आले आणि आमच्या आंदोलनाच्या ठिकाणी त्यांनी भेट दिली आणि ज्या चौकशा झाल्या, विविध प्रकारचे त्यांनी कर्मचारी अधिकाऱ्यांनी पुरावे सादर केले, तर निश्चितच त्यांनी आमच्याशी सर्व शिष्टमंडळाशी, कर्मचारी अधिकाऱ्यांच्या आणि सामाजिक संघटनाच्या शिष्टमंडळाची त्यांनी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला असे आश्वासन दिलं की जवळजवळ कमीत कमी 4 दिवसामध्ये डॉक्टर वर्षा लाडे यांना नंदुरबार जिल्ह्याच्या हाकलपट्टी आणि त्यांनी ज्या केलेले आर्थिक देवाणघेवाण याची चौकशी होऊन निश्चितच त्यांच्यावर शासन प्रशासन यांच्या माध्यमातून कारवाई होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
Bureau report, NDT news. Nandurbar जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व चेतक फेस्टिवल अध्यक्ष जयपालसिंह रावल उर्फ मुन्ना दादा यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवत माजी उपसरपंच व भील समाज विकास मंच अध्यक्ष राजू सोनवणे यांच्या वतीने साडी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात अनेक महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. वाढदिवसाला सामाजिक कार्याची जोड देत गरजूंसाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याने नागरिकांना याचे कौतुक केले. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते व अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NDT news. Sir Syed Ahmad Khan education सोसायटीच्या वतीने मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला संस्थाध्यक्ष प्राध्यापक सय्यद लियाकत अली आणि संचालक मंडळ उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मराठी भाषण, कविता सादरीकरण आणि पाठवाचन सादर केले, ज्याला उपस्थितांकडून उत्स्फूर्त दाद मिळाली. कार्यक्रमाच्या समारोप प्राचार्य सय्यद इफ्तिखार अली यांनी मराठी भाषेच्या मानसन्मानाचा संकल्प केला. कार्यक्रमात संपूर्ण शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NDT news. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदारांनी 2 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या थकीत बिलांसह प्रगतीत असलेल्या कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. या संदर्भात ठेकेदारांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन दिले. ठेकेदारांच्या म्हणण्यानुसार विभागातील पूर्ण झालेल्या कामांचे बिल गेल्या 2 वर्षांपासून थकीत आहे. तसेच चालू प्रकल्पांसाठी निधी मिळत नसल्याने कामे रखडत आहेत. या पार्श्वभूमीवर तातडीने निधी उपलब्ध करून देण्यात यावा, अन्यथा 15 दिवसात आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी तालुक्यातील अनेक ठेकेदार उपस्थित होते. Bureau report, NDT news.
dondaicha येथील बिहारमधील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्याच्या मागणीसाठी आंबेडकरी समाज आणि भीम आर्मीच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. अप्पर तहसीलदार कार्यालयामार्फत सादर केलेल्या या निवेदनात 1949च्या व्यवस्थापन कायद्यात सुधारणा करून महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध धर्मियांच्या हाती सोपवावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष काकासाहेब माणिक, रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष कैलास आखाडे, भीम आर्मी जिल्हा महासचिव नवनीत बागले, शहराध्यक्ष किशोर सुतारे तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, NDT news.